नमस्कार, BSL news अर्थात Bharat superfast live news चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. पंचशिल मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर विलास आहिरे तर उपाध्यक्षपदी डॉक्टर शिरीष कदम यांची निवड करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. पंचशिल मेडिकल असोसिएशनच्या कार्यकारिणीची बैठक दिनांक 17 मे 2023 रोजी संध्याकाळी उल्हासनगर येथील मयूर इंटरनॅशनल हॉटेल येथे संपन्न झाली. या कार्यकारिणीची सभा पंचशिल मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत पंचशिल मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर विलास आहिरे यांची निवड करण्यात आली तर उपाध्यक्षपदी डॉक्टर शिरीष कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीच्या बैठकीत इतर ज्येष्ठ सदस्यांची निवड करण्यात आली. ज्येष्ठ सदस्य डॉक्टर गजपाल इंगोले यांची सचिवपदी तर डॉक्टर प्रतीक देहाडे यांची खजिनदारपदी तर शैलेंद्र जयस्वार यांची जनसंपर्क प्रमुखपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी कार्यकारिणीचे बैठकीचे ला पंचशिल मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड, माजी अध्यक्ष डॉक्टर गोकुळदास आहिरे, ज्येष्ठ सदस्य doctor Brahmane, doctor Pradeep Pawar, doctor Ramesh Devke, doctor Bhushan Sakhare, doctor Sunil Salunke, doctor Nagesh Shejao, Rahul Shirsat, Anil More इत्यादी सन्माननीय पदाधिकारी सदस्य यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर विलास आहिरे, उपाध्यक्ष डॉक्टर शिरीष कदम, सचिव डॉक्टर गजपाल इंगोले, खजिनदार डॉक्टर प्रतीक देहाडे, जनसंपर्क प्रमुख शैलेंद्र जयस्वार यांचा यावेळी ज्येष्ठ सदस्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व सर्वांना पुढील वाटचालीसाठी अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.